की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील, कोण तिघे एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते, त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन, आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी यादी नंतर घोषित करूच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो. या दोघांनीच बीएसटीच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षांना एका अर्थाने मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे आहे दाखवलेला आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. गणेशोत्सवाला यंदापासून राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे. यासाठी व्यापक नियोजन केले जात आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री ashish shelar यांनी दिली. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हाधिकारी, पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे पोलीस, ग्रामीण पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी तसेच आमदार हेमंत रासने, आमदार सिद्धार्थ शिरोळे आदी उपस्थित होते.
पुण्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने गणेशोत्सव हो हा आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे त्या संदर्भामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक त्या ठिकाणी आपण घेतली. त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, एम एस सी बी सहित P M R D A सहित सर्व अधिकारी उपस्थित होते. आणि पुण्यातला आपला नामांकित जगभरात चर्चेला जाणारा गणेशोत्सव हा अजून योग्य, चांगल्या आणि मोठ्या पद्धतीने करण्यासंदर्भात काय काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. परंपरागत असलेला आपला गणेशोत्सव धार्मिक परंपरागत पद्धतीने तर आपण करूच, पण महोत्सवाचा असलेला काल प्रदर्शित केलेला एम्बलेम आणि त्याबरोबर सर्व शासकीय महत्वाच्या आस्थापनांवर रोषणाई करणं, प्रमुख चौकांमध्ये सुशोभीकरण आणि रोषणाई करणं, जी प्रसिद्ध गणेशोत्सव करणारी मंडळ आहेत त्या ठिकाणून सरकारने होऊ घातलेल्या प्लॅटफॉर्मवर जगभरातल्या लोकांना त्याचं लाईव्ह दर्शन देणं, काही गणपती मंदिरं प्रसिद्ध जी आहेत त्यातनाही लाईव्ह दर्शन जगभरातल्या गणेश भक्तांना, नागरिकांना त्या ठिकाणी देणं, बरोबरीने ज्या स्पर्धांचं मोठं बक्षीस आम्ही घोषित केलं जवळजवळ अकरा कोटी रुपयापर्यंत, त्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर मंडळांची सहभागिता वाढवणं, आरत्या आणि भजनं करणाऱ्या मंडळांना अनुदान रूपी साहित्य उद्यापासून आपण ती वेबसाईट ओपन करतो आहोत, त्यात पुण्यातल्याही मंडळांना त्याचा लाभ घेण्याची प्रक्रिया करणं, या सर्व गणेशोत्सवामध्ये ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग, बारा गडकिल्ले, पर्यावरण अशा सगळ्या विषयांवर देखावे असणं, त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि बरोबरीने या सगळ्यात पुणे पोलीस एक महत्वाचा आपल्यासाठी रक्षण करणाऱ्या श्वानांचा डॉग शो तो सुद्धा राज्य महोत्सव म्हणून करण्याचा प्रस्तावित असणं आणि पुण्यामध्ये आपल्या सी आर पी एफ असो, पोलीस यांचा बँड, त्या बँडचा महोत्सव शनिवार वाडा किंवा या परिसरामध्ये रोषणाई करणं, अशा सगळ्या कार्यक्रमांच्या आणि स्पर्धेंच्या नियोजनाची अतिशय योग्य अशी बैठक त्या ठिकाणी झाली. आपल्या ठिकाणी I am डीने दिलेल्या त्या ठिकाणच्या माहितीनुसार सर्व ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठीच्या व्यवस्था, रेस्क्यू व्यवस्था, नागरिकांना अडचणीचा सामना करू करायला लागू नये म्हणून वाहन व्यवस्था, या सगळ्या व्यवस्थावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः बैठक घेऊन त्याबद्दल निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. मला या ठिकाणी याचा जरूर उल्लेख करायचा आहे की आमचे आमदार हेमंत रासनेजी असतील, सिद्धार्थ शिरोळेजी असतील, राजेश पांडेजी आणि बाकी अन्य सुद्धा जनप्रतिनिधींशी सर्वांशी चर्चा केल्यावर प्रशासनाला आपण त्या ठिकाणी सांगितलं आणि पुण्यामध्ये बारा वाजेपर्यंत ज्याला आपण म्हणू ध्वनी प्रक्षेपक वापरणं, या सगळ्या बाबतीमधल्या परवानग्या सात दिवस देण्याचा निर्णय केलेला आहे आणि तो बारा वाजेपर्यंत सात दिवस पुणेकरांना आणि गणेश भक्तांना त्याचा उपयोग आणि लाभ घेता येईल आणि बरोबरीने विसर्जनाच्या दिवशी सुद्धा योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. सर्व मंडळांशी चर्चा करून माननीय कलेक्टर त्या ठिकाणी निर्णय घेतील, पण जो सगळ्या मंडळांची सर्वसाधारण मागणी असेल त्या पद्धतीने आपण तो चौथ्या किंवा नवव्या दिवशीचा निर्णय करू. मी आताच सांगितलं, स्पर्धेमध्ये अकरा कोटी दिले आहेत, सुशोभीकरणामध्ये आपण पैसे दिले आहेत, व्यवस्था उभा करण्यामध्ये आपण पैसे दिले आहेत आणि भजनी मंडळांना साहित्य देणार आहोत, त्याचे अनुदान देतो आहोत. या सगळ्या पद्धतीने ते काम होतं. पुण्यामध्ये काही संस्था अतिशय योग्य आणि उत्तम काम करतायत, त्यामध्ये विद्यार्थी जे विदेशातनं पुण्यात शिकतायत त्यांनाही गणेशोत्सवात सहभागी करून घ्यावं असे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. राज्य महोत्सव म्हणून त्यांना मदत करणं आणि त्याबरोबर अजून सांस्कृतिक कार्यक्रम करणं असा सुद्धा भाग त्या ठिकाणी विदेशापर्यंत सुद्धा आपल्या गणेशोत्सवाचा बोलबाला जो आहेच तो पोहोचवणं आणि सहभागिता करणं आणि बरोबरीने विदेशी राजदूतात किंवा अन्य ठिकाणी कार्यरत असलेल्या अधिकारी किंवा संबंधित लोकांना दर्शनाची सोय आणि विसर्जनात सहभागिता याबद्दलचं नियोजन कलेक्टरने करावं असे निर्देश त्या ठिकाणी आपण दिले. आजच्या बैठकीत पोलीस आयुक्तांनी सांगितलं आम्ही त्यात मार्ग काढू, सर्व जनप्रतिनिधी सगळे मंडळ यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू. मी त्यांना एवढंच सांगितलंय की सगळ्यांचा सन्मान ठेवला गेला पाहिजे, मार्ग काढू सांगितलं त्यांनी.
नाही, आता भूमिका स्पष्ट झाल्या आहेत. भाजप म्हणून तर आम्ही या निवडणुकीत राजकीय पक्ष म्हणून उतरलो नव्हतोच, कारण ही निवडणूक कामगारांची होती, बीएसटीवर प्रेम करणाऱ्या, काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची होती. याचं राजकीयकरण उबाठा आणि मनसेने केलं. प्रत्येक गोष्टीत राजकीयकरण करणं, राजकीय भूमिका मांडणं याचाच त्यांना फळ मिळालं आणि हातात भोपळा मिळाला. आणि म्हणून तुम्ही एकत्र या, वेगळे लढा. मी मागेही म्हटलं, शून्य अधिक शून्य is equal to शून्य. आज भोपळा हातात मिळाला, मुंबईचा विजय झाला, मुंबईकरांचा विजय झाला, मराठीचा विजय झाला, कामगारांचा विजय झाला, भाजपचा विजय झाला. आणि म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय नम्रपणे म्हणेन की जे विद्वान राजकीय विश्लेषक कोण दोघं एकत्र येतील, कोण तिघं एकत्र येतील याच्यावरनं आम्हाला सांगत होते, त्यांना उत्तर म्हणून मी एवढंच सांगेन, आज मुंबई भाजपचा अध्यक्ष म्हणून अजून मोठी यादी नंतर घोषित करूच, पण मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या स्टार प्रचारक म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी आज घोषित करतो. या दोघांनीच बीएसटीच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षांना एका अर्थाने मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे आहे दाखवलेला आहे. आणि त्यामुळे शोलेत जसे होते तसे मुंबई भाजपच्या निवडणुकीत सर्व नेते असतीलच, पण जय वीरू म्हणून शशांक राव आणि प्रसाद लाड यांचं नाव मी घोषित करतो स्टार प्रचारक म्हणून. आणि या पक्षांना सांगतो, पहिले या दोघांशी निपटा, मग मी आणि देवेंद्रजींचा विचार करा.